कोमल आहे आणि ह्या चौघीजणी मस्त लावताय. Thank you Rani, welcome मन.
Welcome.
हां, तर आमच्या इथं आहे ना,
माहितीये का, तिची माय आली नाही म्हणून तुला उठणं लावते ती.
हाव का ग?
ती तिच्या मायचा वाटा घेते.
हा ना, लाव ना कोमल इकडे. हे काय इथं दिसलं का? तर या आई बसल्या.
पाठी लावा.
आई, अं, रामभाऊच्या घरी दिवाळी नाही काय?
रामभाऊच्या, रामभाऊ आपल्याच भरोशावर आहे.
हां, आज पहिली अंघोळ आहे, अंघोळ म्हणजे अभ्यंग स्नान ज्याला म्हणतात. आता ते आंघोळ करायची बाकी आहे. या पेढा खायला, पेढा खूप छान आहे आमच्या इकडे.
लागते ना दादू.
चला आवरून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. चालू केलेले माहिती आहे तुला,
हो
पण कॅलेंडरमध्ये दिलेले म्हणून कोमल उद्या करणार आहे. हे हे सगळ्यांना लावणार आहे ना उठणं?
हो सगळ्यांना.
सगळ्यांना घासून काढणार आहे?
हो.
उठणं लावायचं उद्या? आई तू अशी का बसलीस ग?
माझी भाजी शिजायली, गॅस रिकामा नाही.
तुझी भाजी शिजतीये का? गॅस रिकामा नाहीये म्हणजे अजून नवीन गॅस.
आमचे पप्पा भांड काटाने.
पप्पा भांडे घासायले का? भांडे कोण घासतं? भांडे कोण घासतं? इकडे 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 इकडे.
इकडे ये ये. सांग त्याला जरा.
भांडे कोण घासतं मला सांग. भांडे कोण घासतं? पप्पा घासते. बापरे. आणि मम्मी काय करते मग?
मम्मी काय करते? मी भांडे घासतो.
इकडे माझ्याकडे एक मिनिट, इकडे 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 एक मिनिट. हा चल इकडे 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 इकडे. हा इकडे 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 इकडे. म्हण म्हण तुम्हा स- म्हण तुम्हा सगळ्यांना, म्हण तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
ते गाणं म्हणून दाखव. म्हण.
हा, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हा, आणि गाणं कोणतं गाणं म्हण एक, एक गा- माझ्यासाठी गाणं, एक गाणं म्हण
गाणं म्हणून दाखव. ते एवढी एवढी भावलीच
म्हण.
म्हण.
तू तू दाखवून दे.
हा
तू दाखवून दे.
हा, म्हण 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 गाणं म्हण चल.
चावली चावली चावली
<laughs> हा केक खायचा तुला? केक खायचा?
Cake cake cake
काय मोसंबी आहे का? बापरे,
केक खायचा का?
आता मूड नाही तिचा गाणं म्हणायचा.
दरवाजा उघड बाबू.
लयच आगाव झाली बाबा ही.
आली चमचे.
चमचा आणला? मी खाऊ का केक?
त्या मामाला देतो आता. असा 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 इकडे.
कोणाला देते?
Thank you. पहिले तू खा. हॅपी दिवाळी. अगं अगं पडलो का इकडे? इकडे जर मोसंब्यावर नजर आहे रे बाबा कशी.
घ्या.
आणि इकडे एक मोसंबी आण मला, एक आण मला पाहू दे कशी आहे तर.
मामाला दे.
या शेतातील मोसंब्या खाण्यासाठी बापरे बापरे किती दिवसाची आहे रे बाबा.
लय गोड असणार.
हो का?
खराब आहे वाटतं.
दुसऱ्या का पाहतो दे घे रे.
खायचं का ते?
हा ना, एखादी पाहू दे. सगळ्यात गोड असतील पण या.
हा ठीक आहे. चांगली.
हम्म. चला तोडतोय, मग तुम्हाला भेटतो.
का रे?
नमस्कार, कसे आहात तुम्ही? हाय कर चल. नमस्कार कोण करीन? नमस्कार. चल हॅपी दिवाळी कर सगळ्यांना. हॅपी दिवाळी कर. नमस्कार. हा गुड. चिव चिवच दाखवू लागली बाबा.
इथं इथं
हा कळालं का तुम्हाला? इथं इथं म्हणती ती. आणि इकडे कोमल आहे. कोमल, दिवाळीच्या शुभेच्छा. नवीन कपड्यात देत असते, अशा कपड्यात देत असते का?
मग उद्या घालणार.
काय कमाल आहे बाबा. इकडं परी आहे. परी, दिवाळीची शुभेच्छा दे.
हॅपी दिवाळी म्हण ना, हॅपी दिवाळी म्हण.
हॅपी दिवाळी.
हम्म इकडे चित्र काढताय दोघी जणी. आणि इकडं आज रितू नाहीये, कारण की रितू आज झोपलेली आहे.
नाही हो, आईकडे आई आजीकडे.
मग अन्न मग मला वाटलं झोपलेली आहे का ती. आता मी पिऊला ठेवणार आहे आणि रितूला घेणार आहे आता. हा बस झाले तुझे लाड आता, खूप झाले खूप झाले. हा तेच दाखवती माझे. तुम्हाला खरं सांगतो, हे जे लेकरं आहेत ना, हे एवढे पुढचे निघलेले आम्ही व्हिडिओ बनवतो म्हणून. हे कॅमेरा चालू केला की बरोबर तुम्हाला दाखवणार असं इथं इथं बस हे ते. हा आणि फटाका फुटला की डोक्याला हात लावायचा. धर जा मग ते. तिला कळालं बरं, तिला कळालं मी रितूला घेणार आहे म्हणून ती सोडती का बघा. जा बेटा मम्मीकडं.
चल ना, चल ना.
नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार ती. मला माहिती आहे ना, जेवढा मी आहे ना त्याच्यापेक्षा दुप्पट ती आहे. आणि इकडे चल,
काय काय
इथं बस, चल दे का दे इकडे आण तिला.
पंखा कोण बंद केला?
थांब ना बेटा, थांब ना बेटा.
आले आले.
घेतला.
हा बस.
आली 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 माझी बाई आली, ऋतू आली.
थांबा, कपडे नीट करणे आमचं.
हा एवढं खुश लागतं, एवढं खुश. अरे बाप एवढं कसं करायचं दोन लेकर मॅनेज सांगा बरं. दीदी कोण? दीदी पप्पी घे, पप्पी घे आपल्या रितूची पप्पी घे, पप्पी घे रितूची. मारू नाही हिला घे, पिऊला घे.
द्या, चल चल बा बाहेर बाहेर बाहेर.
हा बाहेर म्हटलं तर पहिले येणार ते. इकडं रितू आहे. रितू चल सगळ्यांना हाय कर बाळा. हॅपी दिवाळी म्हण सगळ्यांना. चल दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा दे लवकर.
हा अशी देत असते की जीप काढून. हा
काय पाहिजे? अय्यो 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 अय्ये अय्ये अय्ये, काय गॅस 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 किती जमा झाले आमच्याकडं
हा शुभेच्छा दे, शुभेच्छा.
बाई. अ, ते पडलं पडलं ते
हॅपी दिवाळी. ते पाहिजे ना? हा याच्यात टाकलं, याच्यात टाक. हा तर हे जे लेकरं आहे ना, हे तुम्हाला खरं सांगतोय मी, म्हणजे दिवस आमचा कसा कटतो हे आमचं आम्हाला कळत नाही. पूर्ण दिवस यांच्यातच जातो. मला वाटलं ही झोपलेली आहे का केव्हाची.
जागीच आहे ती, केव्हाची जागी.
हा तर मी आता काय करणार आहे माहिती की एक ताट तयार करतोय फराळाचं. आमच्या इथे काय काय केलं ते सगळं दाखवणार आहे आणि तुमच्या सगळ्यांना.
तीनच पदार्थ आहे काय?
हा हा तीन का असताना पण दाखवा, सगळ्यांना खायला द्या.
तीनच पदार्थ.
काय कमाल यार तुमची. हा चला. इथं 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 बस रे मोरा, दाना खाय पाणी पी, भूर उडून जाय. परीला काय नाही, ती सोनल एवढी खेळायला आली ना सोबत दिवसभर खेळत बसती.
किती एकटंच खेळत बसती.
नाही नाही नाही, सोनल जाणार आहे उद्या घरी, तिच्या विचार तिला.
चालली घरी आली.
तिची शाळा चालू होणार आहे, तिला घरी जाया जावं लागणार आहे. परी तुझं काय आहे? हा हा गठ्ठुडा आहे बघा, गठ्ठुडा. याच्या डोक्याला असं फिरवलं ना याला झोप येते बघा. हा, बस बस झाला, बस झाला, बस झाला, बस झाला. चला मॅडम, दिवाळी आता दोन दिवसावर आलेली आहे. हा या व्हिडिओमध्ये आपण अभ्यंग स्नान दाखवणार आहोत उद्याचं.
हा,
हा
सगळ्यांना उठणं लावायची.
हा तर त्यामुळे हा व्हिडिओ अर्धा ए थांब, अर्धा व्हिडिओ जो आहे तो सकाळचा असेल.
हा हा
हा अभ्यंग स्नानाचा. हिला तिकडे घे, हिला तिकडे घे ना.
चल चल मग चल. हा गट्टू
आले. तर तुम्हाला माहिती आहे का की उद्या नरक चतुर्दशी, म्हणजे तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघताय ना त्या दिवशी नरक चतुर्दशी आहे आणि त्या दिवशी अभ्यंग स्नान असतं.
हे तुझं, हे तुझे तू आणलं होतं उद्या.
लोकांना कालपासून चालू केलेलं माहिती आहे का तुला?
हो
पण कॅलेंडरमध्ये दिलेले म्हणून कोमल उद्या करणार आहे. ए हे सगळ्यांना लावणार आहे ना उठणं?
हो सगळ्यांना.
सगळ्यांना घासून काढणार आहे?
हा हो.
उठणं लावायचं उद्या? आई तू अशी का बसलीस ग?
माझी भाजी शिजायली, गॅस रिकामा नाही.
तुझी भाजी शिजतीये का? गॅस रिकामा नाहीये म्हणजे अजून नवीन गॅस लागतो तुम्हाला एक. हे बघा चित्र कसं काढलं सांगा परीनं. परीनं म्हणजे सोनलनं काढलं.
आम्ही खेळलो नाही होतो, डान्स करत होते.
बर हम्म. आणि हे हे लेकरं आहे ना, आता यांच्या जे खेळायला लागले, पण यांच्या माई इथं बसलेला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
मस्त मंदिर काढलं.
राणी, आजीला आवाज दे ना. जा बाळा, हुशार आहेस ना तू खूप.
आजी या ना.
मग परत मग सकाळी मला म्हणतात की मला घेतलं नाही, मला घेतलं नाही. कारण की हा व्हिडिओ सकाळीच एंड होऊन जाणार आहे, जेव्हा आजी मंदिरात असेल तेव्हा.
आजी द्या ना द्या.
आजी सकाळ सकाळी मंदिरात जाते. आणि कोमलची केसासाठी काय करावं तुम्ही सांगा बरं. खूपच उभा राहते, खूपच उभा राहते, काय करावं बाबा. एकदा स्ट्रेट करायची का?
हा नको हो, आज नको म्हणते तुम्ही.
काय करावं सांगा. इकडे आजीबाई आलेली आहे. आजीबाई, दिवाळीच्या शुभेच्छा.
दिवाळीची शुभेच्छा.
सगळेजण हॅप्पी राहा. दिवाळी हे मोठा सण आहे आपला.
हो, मोठा सण आहे.
पप्पा उद्या
खुश रहो और खुश रहने दो.
हो, खुश आहे, खुश.
पप्पा कपडे राहिले दीदीला.
आजी खुश आहे, आजी खुश आहे,
हो, उद्या आणणार आहे आपण.
वा वा, मला बघायला नाही.
कशी पोरगी आहे? हा, मला बघायला नाही कळालं का तुम्हाला?
आजी खुश.
कळालं कळालं,
हा हा हा
<laughs>
मला बघायला न्या.
आजी खुश आहे. हा
हा आजीबाई, तुमचं ब्लाऊज वगैरे शिवून झालंय का छान असं?
मग हा, महिनात मला जीव लायची मग दिवाळीच्या काय मग ही नाते ती नाते मग असे मग
कोणती नाते तुमची ती?
इकडं मंदिर आहे इकडं
मानाती मला जीव लायत्यात.
आजी छोटी नात लावत नाही की जीव?
छोटी लायते
मग तुम्ही छोटीच नाव कधी घेत नाही बा?
वा, घेतलेच का?
हा, गंठन आणलं तर आजीला खुश झाली ती.
हा मग
आजी दोघीला सेम जीव लावती. हा, दोघीला जीव लावती आजी.
महिनाचे गंठन आलं तर खुश झाली होती मग.
हम्म. यावर्षी दिवाळी बरी वाटते का आजी जरा दरवर्षीपेक्षा?
हो, मस्त वाटते भाऊ. हा, मस्त वाटते.
चांगली वाटायली का?
हा, चांगली वाटते, मस्त. चला,
अरे बाबा, तर माहिती का आमच्या इथं, ए परी परी सोड, परी परी सोड, हे बघ हे बघ परी,
परी परी तिला सोड.
मग परीचं असंच आहे ना मग.
परी तुला अजून सांभाळत नाही त्या.
त्या आवळून काऊन धरती मला समजत नाही ती.
हा बा, मग ती ती आळून धरती आणि ही काय करते?
त्या त्यांना उचलायचा प्रयत्न करते.
अगं का ग, तुझं वजन तुला सांभाळलं जातं का? हा
तिचं वजन बारा तेरा किलो आहे.
मग तिलाच उचलून घ्यावं लागतं. कुठं चालली तू?
आली का?
ए
पिऊ पिऊ.
कुत्रा आलाय, कुत्रा लागला त्याला.
पप्पा हिनं माझा चिवडा सांगितलं होता.
हा, मी तुला स्पष्ट सांगायला, कोणाला मारायचं नाही, कोणाला उचलायचं नाही. हा,
आ आ आ आली आली आली
तू खूप आगाव झाली आता.
पप्पा हिनं माझा चिवडा सांडला होता.
आली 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 आली
हो का?
हा,
आली
ती चिवडा खात होती, प्लेट पालथी करत.
हम्म.
आली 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 आली. आ आ
चिवडा सांडला.
काय मग तू असं काऊन पाहत?
आ आ आ.
नाही ना मा, नाही ना.
यांना सांभाळण्यासाठी एक बाई स्पेशल लागते बघा.
मग हाय नाही का बाई?
मारते मम्मीला.
हो ना, बाई हाय ना मग.
बोलू मी बोलू मी मोठ्या बाप्पाला.
बाई हाय ना मग. ही काय तर बाई हाय ना
पिओ
कोण आहे तिच्या तिच्या मोठे पप्पा कोण आहे?
मग. तुझे
माझी
हे
तू आली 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 आली, चाल चाल चाल, आली
त्या रितूला काय काय माहिती, माझ्याकडे पाहून नुसतं हसती.
चाल.
थांब ना बेटा. तू आहे का ती नुसतं स्माईल करते, तिच्याकडे आपण बघितलं का नुसतं हसणार बघून. मला कधी कधी कळत नाही बिचारीच्या मनात काय आहे, तर माझी मजा घेते का माझ्यावर हसते मला कळत नाही.
घरातल्या माणसं पाहिलं तर हसते.
परीला शांत बस म्हणा दोन मिनिटं, थोडं शांत बस ना बाळा. तर हे परीची बडबड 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 चालूच राहणार आहे. आणि आता वाजलेले आहेत साडेआठ, जेवायचा टाइम तर ॲक्च्युअलमध्ये झालेलाच आहे. तसं तर परी परी थांब ना परी, परी किती नॉईज करायला लागली मित्रांनो, तुम्हाला त्रास होत असेल परीच्या आवाजाचा, त्यासाठी सॉरी. आणि आज खरंच वेळ नाही भेटला आज परत कपडे आणण्यासाठी, तर उद्या आता उद्या पक्क घेऊन येईन मी दुपारपर्यंत. ए ए ए चला वा इकडं,
वायर ओढशील.
ऐकत जरा बी नाही यार, मला लेप कधी कधी ताण येते लेकरांचा.
आता मी खीर टाकली तुम्हाला खायला.
काय टाकली
खीर.
आला आला आला.
खीर का? पप्पाला गोड जमतं खायला?
मग पप्पा खाता.
हम्म
मी तुम्हाला नाही बनवत, तुम्हाला बनवणार.
परवा दाखवू ना होतात.
उद्या उद्या बनवते.
का का कोमलचं म्हणणं आहे परवा दिवशी दाखवायचं ताट. आणि यावर्षी तुम्हाला मी बोललो होतो ना का माग कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की पाडव्याला माझ्याकडून अपेक्षा ठेवू नका, तर हे खरंच आहे. हां हां सिरियसली बोलतोय मी.
खरंच आहे ना मग. नाही काय अपेक्षा नाही ना.
हां काही अपेक्षा ठेवत असाल तर प्लीज ठेवू नका, कारण की आपण दोन कारण की आपण दोन हजार पंचवीसमध्ये जगतोय, सावळे परिवाराची सून आहोत.
नाही मी ठेवतच नाही ना, मी दरवेळेस नाही ठेवत.
ह्या गोष्टी जरा
ते माहिती आहे मला, पाच वर्षापूर्वीच माहिती झालं सावळे परिवार.
हां तर ह्या गोष्टी जरा डोक्यात ठेवायच्या आणि पाडव्याला तुम्हाला काही भेटणार नाहीये.
नाही ना मग कोण म्हणतंय भेटन म्हणून?
द्यायचं राहिलं,
मागच्या नाही भेटलं होतं, त्याच्या मागच्या नाही भेटलं होतं.
औषध द्यायचं राहिलं मम्मी.
तुझं सगळं मदत कसं निघतं का तुझं?
हा मग द्यायचं ना.
हटकून बोलत ती मधा मधात मधा मधात मधा मधात, तोंडात घालू नको ते, बॅड मॅनर्स असतं. आई या पाडव्याला तुझा नवरा तुला काय गिफ्ट देणार आहे ग?
नवरा माय काय सांगू बा तुला आता काय देते, एकदा नाही देतो म्हणे.
हा बापरे बा, ऐकन बा, तुला काय देणार रोहिणी गिफ्ट?
मला काहीच अपेक्षा नाही gift.
रोहिणीला I IPad देणार आहे बाबा, रोहिणीला आयपॅड देणार आहे गिफ्ट.
हा
राम भाऊजी त्यांचे.
मनोरा म्हणे टेन्शन घेऊ नको दुर्गे, तू तुला मी तुला एकदा नाही आणणार, पोराला मागू नको.
हा पोराला बाबा, पोराला मागा नाही का ना, पोराला काय बाबा, आता पाडव्याला तर नवरा देत असतो ना बाई.
हा ना मग द्यायला ना नवरा मग
काय बोला आता याच्यावरती.
द्यायला खरी. मनावर माहिती का मागच्या पाडव्याला काय दिलं?
आई तुला तुला माहिती आहे का सोनं आता एक एक लाख पस्तीस हजार झालंय.
मनावर मागच्या वर्षी काय दिलं माहिती का?
हा
चौवेचाळीस हजाराची अंगठी दिली माझ्या नवऱ्यानं मला.
कुठे?
आहे ना पिळ्याची अंगठी
अगं माझ्या डोळ्यांनी दिसत नाही मला.
दाखवते ना तुला.
लय सोनं करायला लागले.
पप्पा मी उद्या चालली मला लेकीच्या घरी.
हा परी खरंच त्रास द्यायला लागली.
हम्म?
चालली जा तू, खरंच जा, खरंच जा तू.
जाते मी, जाते.
हे काही कामाची नाही पोरगी.
हम्म. जाते पप्पा.
नाही.
पप्पा काळजी घे हा, सकाळी जाते हा.
हो हो परी परी माझ्यातून हट, परी खाली बस.
झोपेतच ठेवते मी.
दुपारी सकाळीच केल्या.
जाऊ ना बा, जाऊ ना मामी,
सकाळीच केल्या. काय?
बस का.
काय
तुझ्या बड्डेला मामी तुला अंगठी देते, जाऊ नको.
बापरे, रिश्वत दिली का ग तू? का ग तू एवढी मोठी झाली का आता? एवढी मोठी झाली तू?
तुला कोण हाणतं बाई?
बाजारातून आणि
तू काय देशील बा? काय देशील बा मला बड्डेला?
हाय का? कशा भांडणं करतात, कशा भांडणं करतात, कशा भांडणं करतात.
वर नको बसू आपली.
परी पिऊ फक्त काही दिवस थांब, ती बरोबर तुला मारणार आहे ती पोरगी.
पेन नाही दिले.
अवघड आहे.
कसं बसलो होतो, पण थंडी वाजत होती. मग आपण
शेंगा खाते.
आणि हे वेगळ्या दुनियात असतात परी आणि आई, यांचं काय चालतंय मला काही समजत नाही.
दोघी दोघींच्या दुनियेत.
हा
तुमच्यात मिसळत नाही, आम्ही दोघीच मिसळत.
माझा पाय पाय ना, माझा पाय. हा
माझ्या पिल्ल्या, माझ्या मम्मीनं मला सकाळी गाणं म्हणलं. माझ्या मम्मीनं मला काय काय खायला दिलं सकाळी. मम्मा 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 पाय दाबू ना.
ओ माई, ते काय शेंगाच झाल्या.
मी चालले पिलू, मी ना प्लेन मध्ये
बारीक गॅस कर.
आई भाजी बनवून आई, नऊ वाजले, जेवण केव्हा करायचं आई?
चालले.
बनवली भाजी, झाली भाजी, पोळ्या करून
आणि तुम्हाला एक सांगू का, आमच्या घरी आईच भाजी बनवते, कारण की आईची आजची भाजी आम्हाला आवडते.
आणि माहिती का आज काय निर्णय काय घेतला आज?
कोमल पण बनवत नाही आणि रोहिणी पण बनवत नाही. हा
आज दोघीला गॅस पाशी येऊन नाही द्यायचं.
आणि तिथे गॅस पशी आहे.
हा, त्याला म्हणलं अजिबात गॅस पाशी यायचं नाही, चुटूर बुटूर करत नाही.
<laughs>
मी माझ्या पोळ्या बी करून देते माझ्या नवऱ्याला बी माझ्या लेकराला बी. तुम्ही आयता खान तुमचे लेकरच सांभाळा.
का का राहून राहून काय फिकर आहे तुमच्या मागे, मला काही समजत नाही.
हो नाही नाही, त्याला हेच नाही त्याचे लेकरं ते रडते तिकडं, हे जाते तिकडं, आणि त्याचे नवरे म्हणतात घे पोरीला, घे पोरीला.
चांगलं मी का बोललो आई तुला?
ते रामभाऊ मग तो मग तिच्याकडे स्वयंपाक असते ना हे संध्याकाळचा.
मग रामभाऊ म्हणला ना, रामभाऊ कुठे गेले?
हा आहेत ना वर,
मग पोरगी द्या ना त्यांच्याकडे सांभाळायला.
ते सांभाळत नाही ना, आवाज देते ना. आणि सकाळी बी तुम्ही लेकराला आंघोळी घाला, उठणे लावा, काही करा, मी उठले उठले गॅसपाशी जाईन उद्या.
उद्यापासून उठला लावा मा पोराला उद्यापासून.
बापा
कोमलचं सकाळी असते ना, कोमलला बी सकाळी करू देत नाही.
का हो?
नाही, आराम, शांती शांती, mobile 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 खेळत बसत लेकरू पडे ना ते बस मोबाईलचे बटन दाबत.
आई हे दोन हजार पंचवीस आहे आई, इथं असंच चालणार आहे.
हम्म मग मग मी करते ना स्वयंपाक, करू दे.
<laughs> तुम्ही नको करू, सगळे उपाशी राहू.
मी बी मी बी माझ्या नवऱ्याला म्हणते मला मोबाईल आणा, मला खेळायला एक
हा सगळे सगळेच उपाशी ठेवायचे, इथून तिथून उपाशी ठेवायचे.
पप्पा मी संध्याकाळी काय म्हणले होते माहिती का?
हा काय म्हणली तू?
उठली.
मम्मी बोल ना मम्मा.
ती नाही बोलणार, ती उगा नाटके करायला लागली. जा चला, झालं की जेवायला? चला आवरा बरं पटकन, चला बरं जेवण करूया पटकन दिशी. रितू बाय. हा चल एकदा, हा इकडे bye bye Ritu, bye Ritu, Ritu bye. रितूचे डोळेच खुलत नाही बा पूर्ण.
नाही का? चला.
पडली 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 पडली, खाली पडशील.
काय करू यार, ही इकडे सोप्यावर जाते.
परी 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 तू सोड, हात नको लावू तू.
किती लांब लांब आहे.
Good morning.
Good morning.
हसायचं काय? गुड मॉर्निंग म्हणायचं, त्यात काय एवढं?
गुड मॉर्निंग म्हण ना, म्हण ना.
म्हण ना.
Good morning.
काय आज दिवाळी आहे का? हा
नरक चतुर्दशी.
हा आई इकडे एक मिनिट.
गाय कशी घ्यायची? गाली
तू हिला आता उठणार घासायची तुला. ही ही जिम्मेदारी तुझ्याकडे.
मी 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 चालली माहेराला. ती मी माहेराला चालली, ती माझी मुलगी नाही, मी घासणार ना.
हा रामबोल उठवायचं असतं ना, का उठले नाही अजून? चला घ्या मग, चला बाबा पटापटा पटापटा घ्या.
राणी घेई ना व्हिडिओ.
हम्म दे ना,
हा कोणा
दे ना.
दुसरा साल दाखव मा का.
काय म्हणतीय काय परी?
मला नाही लावायचं.
कसं नाही लावास तुला?
मला नाही लावायचं.
तुला लावा लागेल ना.
नको लावू, नको लावू, नको लावू.
नाही नाही नाही.
सगळेच लावणार आहे, दीदी पण लावणार आहे.
पेढा दे. पेढा दे.
हम्म.
ही दीदी लावणार, ती दीदी लावणार.
चला करा लवकर लवकर, मला आंघोळ पण करायची.
लाव.
आज पहिली आंघोळ आहे, आंघोळ म्हणजे अभ्यंग स्नान ज्याला म्हणतात. आता ते आंघोळ करायची बाकी आहे. या पेढा खायला, पेढा खूप छान आहे आमच्या इकडे.
मस्त लागते ना.
नाही.
जाऊ दे.
हम्म. चला आवरून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. कोमल आहे आणि ह्या चौघीजणी मस्त लावताय. Thank you Rani, welcome मन.
Welcome.
हां तर आमच्या इथं आहे ना,
माहितीये का, तिची माय आली नाही म्हणून तुला उठणं लावते ती.
हाव का ग?
ती तिच्या मायचा वाटा घेते.
हा ना, लाव ना कोमल इकडे. हे काय इथं दिसलं का? तर या आई बसल्या.
पाठी लावा.
आई अं, रामभाऊच्या घरी दिवाळी नाही काय?
रामभाऊच्या रामभाऊ आपल्याच भरोशावर आहे.
हां नाही तर का उ सकाळी उठायचं, आता उठण्याची आंघोळ वगैरे काही आहे का नाही त्यांना? अभ्यंग स्नान कशाला म्हणतात, काय म्हणतात? हं?
उठून ना.
मग कधी बारा वाजता उठायचं का?
गुडघ्याच्या याच्या घोट्याच्या खाली काय लावलं पांढरं पांढरं काय लागलं रे बाबा?
कुठं?
ते पांढरं पांढरं सोनं लावला का?
काय माहित? नाही का? कुठे तुला दिसत हो ना, चमका लागले ते.
तोंडाला लावा जसं करून.
तिथं पांढरा.
चला घासा परी, चांगलं घास, पप्पाचे पाहिजे चांगले निघले पाहिजे.
गोरा गोरा बगडा निघला पाहिजे मा.
हा, ज्याला ज्याला ड्रेस पाहिजे त्याने चांगलं घासायचं रे भो.
आम्हाला आणले दोन ड्रेस, आम्ही नाही घालत आता.
कोण परी का?
हं.
हा, आज राणीला आणि सोनाला ड्रेस आणायचा रे बाबा.
हा.
पप्पा तू सांग मला, मी मायराला जाऊ का?
हम्म. का ग परी?
जाऊ का पप्पा आज?
पप्पा, फरशी किती घाण निघला.
हो बेटा.
आता मी झाडूनच काढते आता बघा.
परी मी जाऊ ना? ए बाळा मी जाऊ ना?
चला पहिले साफ करा, स्वच्छ करा, चला लवकर लवकर.
आई दिवाळी नंतर जाई ना.
नाही ना, मी आजच जाते ना. मला पप्पा
आज दिवाळी नाहीये.
दिवाळी नंतर जाय म्हणती.
आज त्याला घेऊन येतो हा.
ते रे तुला आण इकडं, तिला घेतो ना जरा जवळ.
ते खायले ना खायला.
मग नंतर तुला मार.
पिऊ पण का?
ये पिवळं.
पिऊ ये रे बाळा.
मी घेऊन येतो तुला. गो करायली तो.
घासो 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 परी.
पप्पा किती घाण.
आली पप्पाला लाव बेटा, चल बरं.
कोण पान?
चल लाव पप्पाला.
पप्पा निघला गॅस.
गॅस निघला म्हणते बा.
हा निघलं का? गॅस निघला का? <laughs> गॅस गॅस निघला का?
हा केस निघला.
केस निघला.
केस निघला का?
केस.
तू ये ना पिऊ, लाव ना बेटा मला.
ये हे घे हे घे.
पप्पा आता हे बी
नाही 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 तुला नाही.
तिला नाही आवडत ते.
तो चांगली.
परत तुझे हात हे लावलं तर हा हातात उठते आपल्याला.
हं.
हम्म.
तू.